वॉरियर्स, तुम्हाला तर माहिती आहेच, मी शिवप्रिया.
आणि मी सुप्रिया. तुम्ही पाहत आहात warrior officer educational platform.
लढण्याची नाही, जिंकण्याची तयारी.
सो आज मी शिवप्रियासोबत आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि अगेन आपण भारताच्या भूगोलवरचे 10 प्रश्न पाहणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की शिवप्रियाने भूगोलच्या 10 प्रश्नांची उत्तरं खूप छान पद्धतीने दिलेली. आज अगेन तुमच्यासाठी, तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा एक विषय आणि त्याच्यामधले काही प्रश्न आपण शिवप्रियाला विचारणार आहोत. शिवप्रिया रेडी?
हो.
पहिला प्रश्न आहे, भारतातील डॅश डॅश टक्के लोकसंख्या ही गंगा नदीच्या खोऱ्यात वास्तव्य करते.
40%.
भारतातील जवळपास 40% लोकसंख्या जी आहे ती गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये वास्तव्यास असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि गंगा नदीच्या खोऱ्याने जवळपास 26.3% इतका भूभाग जो आहे तो व्यापलेला आहे. दुसरा प्रश्न आहे, यमुना नदीची सर्वात मोठी हिमालयीन उपनदी कोणती?
Tons.
Tons. Very good. Himalayan उपनदी विचारली तर यमुना नदीची सर्वात मोठी हिमालयीन उपनदी आहे टोन्स. प्रश्न क्रमांक 3 आहे, टेहरी डॅम कोणत्या नदीवरती आहे?
भगीरथी.
भगीरथी नदीवरती आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, ब्रह्मपुत्रा नदीमध्ये जगातील सर्वात मोठे डॅश डॅश नावाचे नदीचे बेट आहे.
माजुली.
माजुली हे बेट आहे आणि तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो याच्यावरती. जवळपास 1250 चौरस किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. नदी पात्रामध्ये असणारं सगळ्यात मोठं बेट जर कुठलं असेल तर ते आहे माजुली आणि ते आहे ब्रह्मपुत्रा या नदीमध्ये. प्रश्न क्रमांक 5 आहे, ईशान्य भारतातील ब्रह्मपुत्रा नदीनंतर सर्वात मोठी नदी कोणती?
बराक.
बराक ही नदी आहे जी ईशान्य भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जी की ब्रह्मपुत्रा नदीनंतरची दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे. हिचा उगम जो आहे तो मणिपूर आणि नागालँड यांच्या सीमेवरती होतो, कोहिमाच्या दक्षिणेला. प्रश्न क्रमांक 6 आहे, भारतातील द्वीपकल्पीय पठारावरील सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
गोदावरी, जिला आपण दक्षिण गंगा, वृद्ध गंगा या नावाने सुद्धा ओळखतो. तर दक्षिण भारतातली ही एक महत्त्वाची नदी आहे. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपण विचार केला तर महाराष्ट्राचं जवळपास 49.5% किंवा आपण अगदी महाराष्ट्राचं निम्म क्षेत्र जे आहे ते या नदीने व्यापलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती?
वर्धा.
वर्धा ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे आणि आयोग बऱ्याचदा ज्यावेळेला मल्टीलायनर क्वेश्चन विचारतो त्यावेळेला वर्धा नदीबद्दलचं एखादं विधान येऊ शकतं, पण तिथे दक्षिण वाहिनीच्या ऐवजी पूर्व वाहिनी किंवा पश्चिम वाहिनी असं दिलं जाईल. आपण फक्त सर्वात मोठी हे लक्षात ठेवतो, पण सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्रातील वर्धा व वैनगंगा नद्यांचा संगम डॅश डॅश येथे होतो.
चपराळा.
चपराळा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चपराळा या ठिकाणी आपल्याला वर्धा आणि वैनगंगेचा संगम झालेला पाहायला मिळतो आणि ज्यावेळेला या दोन्हीचा संगम होतो त्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता या नावाने ओळखलं जातं.
प्रश्न क्रमांक 9 आहे, कर्नाटकात रायचूर जवळ कुरगुड्डी या ठिकाणी कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो?
कृष्णा व भीमा.
कृष्णा व भीमा या दोन नद्यांचा संगम कर्नाटकातील रायचूर जवळ कुरगुड्डी या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि प्रश्न क्रमांक 10 आहे, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवरती आहे?
कृष्णा.
कृष्णा. सो तुमच्यासाठी होमवर्क आहे की बाकी महत्त्वाची जी धरणं आहेत त्यांचे जे जलाशय आहेत त्यांची नावं आणि नद्यांची नावं जी आहेत ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात किंवा ॲटलिस्ट तुम्ही स्वतः तरी अभ्यासणार आहात. Very good Shivpriya. शिवप्रियाने आज सुद्धा 10 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. ती एवढा अभ्यास करते तर तुम्ही सुद्धा करायलाच पाहिजे. या 10 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत होती की नव्हती हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शिवप्रियाने दिलेली उत्तरं जर तुम्हाला आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. सो जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
Thank you.